मंडळी, आज आपण एका अशा गुन्ह्याची गोष्ट पाहणार आहोत ज्यानं संपूर्ण सोलापूर शहर हादरवून सोडलंय. रात्रीची वेळ, सोलापूरचा उत्तर सदर बाजार परिसर शांत होतं, पण याच शांततेत एक भयानक कट रचला जात होता. एका बाजूला अंगावर किलोभर सोनं मिरवणारा, राजकारणात येण्याची स्वप्न पाहणारा एक तृतीयपंथी आणि दुसऱ्या बाजूला त्याच्याच ओळखीचे पण पैशाच्या हव्यासानं अंध झालेले तीन तरुण. ज्या व्यक्तीला आपण आपला मानतो, ज्याच्या सोबत आपण पार्टी करतो, तीच व्यक्ती आपला काळ ठरेल असं कोणाला वाटलं होतं? पण त्या रात्री नेमकं काय घडलं? केवळ संपत्तीसाठी एका जीवाचा इतका निर्घृण शेवट कसा झाला? ही थरारक कहाणी सुरू होते एका बंद खोलीतून आणि संपते तब्बल एकशे तीस किलोमीटर दूर असलेल्या लातूरमध्ये. मंडळी, सोलापूरच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात एक नाव चांगलं चर्चेत होतं, ते म्हणजे आयुब सय्यद. आयुब हे तृतीयपंथी असले तरी त्यांची ओळख एका उमद्या व्यक्तिमत्वासारखी होती. आगामी महापालिका निवडणुकीसाठी त्यांनी कंबर कसली होती. भावी नगरसेवक म्हणून ते लोकांशी संपर्क वाढवत होते. पण आयुब यांची एक सवय त्यांच्या जीवावर बेतली. ती सवय म्हणजे अंगावर भरमसाठ सोनं घालणं. आयुब यांच्या गळ्यात आणि हातात नेहमी किलोभर सोनं असायचं. सोन्यासारखा माणूस म्हणून ओळखले जाणारे आयुब याच सोन्याच्या चकमकीमुळे मारेकऱ्यांच्या नजरेत भरले आणि आयुब यांच्याकडे प्रचंड पैसा आणि सोनं आहे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली होती आणि हीच बातमी त्यांच्या मृत्यूचं कारण ठरले. या संपूर्ण प्रकरणाचा मुख्य सूत्रधार निघाला आफताब. आफताब हा आयुब यांच्या जुन्या ओळखीचा होता. त्याला आयुब यांच्या घराची आणि त्यांच्याकडे असलेल्या मालमत्तेची इत्थंभूत माहिती होती. आफताबच्या डोक्यात सत्तेपेक्षाही संपत्तीची नशा होती. त्याने ठरवलं की आयुब यांच्याकडे असलेलं ते किलोभर सोनं आणि रोख रक्कम हडपायचे. पण हे काम एकट्याचं नव्हतं. मग त्यानं गाठलं आपल्या दोन साथीदारांना, यश कांबळे आणि वैभव पांगुळ. या तिघांनी मिळून आयुब यांची हत्या करून त्यांचं सोनं लुटण्याचा एक भयानक कट रचला. त्यांच्या या कटामध्ये मैत्रीला जागा नव्हती, होती ती फक्त रक्ताची आणि सोन्याची हाव. सव्वीस डिसेंबरची ती रात्र. आयुब सय्यद आपल्या उत्तर सदर बाजार येथील घरी होते. आफताब आणि त्याचे मित्र तिथे पोहोचले. आयुब यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला कारण आफताब ओळखीचा होता. घरात दारूची पार्टी रंगली, हास्यविनोद झाले, गप्पा रंगल्या आणि आयुब यांना वाटलं की मित्रमंडळी फक्त आपल्याला भेटायला आलेत. पण त्याच वेळी आफताब आणि त्याच्या साथीदारांच्या मनात काहीतरी वेगळंच शिजत होतं. दारूच्या नशेत आणि गप्पांच्या ओघात मारेकऱ्यांनी आपली पहिली चाल खेळली. रात्री ते साडे दहा वाजले होते आणि तिथून पुढे जे घडलं ते कोणत्याही चित्रपटालाही थरारापेक्षा कमी नव्हतं बरं का. जेव्हा आयुब गाफील झाले तेव्हा या तिघांनी त्यांच्यावर हल्ला केला. कोणताही आरडाओरडा होऊ नये म्हणून त्यांनी आयुब यांचं तोंड उशीनं दाबलं. आयुब यांनी जीव वाचवण्यासाठी धडपड केली असेल, मदतीसाठी हातपाय झाडले असेल, पण या तिघांच्या नराधम कृत्यामुळे त्यांचा काहीच इलाज चालला नाही. श्वास कोंडला गेला आणि काही क्षणातच एका भावी लोकप्रतिनिधीचा प्रवास तिथेच संपला.
हत्या केल्यानंतर मारेकऱ्यांनी घराची संपूर्ण झडती घेतली, अंगावरचं सोनं ओरबाडलं, घरातील रोख रक्कम गोळा केली आणि दोन दुचाकीवरून ते रात्रीच्या अंधारात पसार झाले. मंडळी, आरोपींनी आयुब यांच्या अंगावरील सुमारे चाळीस ते पन्नास तोळे सोने लंपास केलं असून कानातील दागिने काढताना त्यांचे कानही फाडण्यात आल्याची माहिती मिळते. दुसऱ्या दिवशी जेव्हा आयुब यांचा मृतदेह सापडला तेव्हा सोलापूर पोलिसांची झोपच उडाली. एका हाय प्रोफाईल तृतीयपंथीची हत्या होणं ही शहरासाठी मोठी घटना होती. पोलीस आयुक्त एस राजकुमार यांनी तातडीने तपासाचे आदेश दिले आणि पोलिसांनी आयुब यांच्या घरासमोरील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. तिथे तीन लोक संशयास्पदरित्या दिसले खरे, पण अंधारामुळे त्यांचे चेहरे स्पष्ट होत नव्हते. तपास थांबला असं वाटत असतानाच पोलिसांनी आपली फिल्मी स्टाईल तपासणी सुरू केली. मारेकरी कोणत्या दिशेने गेले असतील, त्यांनी कोणता मार्ग निवडला असेल याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी गुन्हे शाखेचे पथक तैनात केले. पोलिसांनी हार मानली नाही. त्यांनी सोलापूर ते लातूर या महामार्गावरील प्रत्येक हॉटेल, धाबा आणि पेट्रोल पंपाचे सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात केली. तब्बल साठ पेक्षा जास्त कॅमेऱ्यांचे फुटेज तास तास पाहण्यात आले. अखेर सोलापूर पासून तब्बल एकशे तीस किलोमीटर दूर असलेल्या एका सीसीटीव्ही कॅमेरानं पोलिसांना ते दिलं ते त्यांना हवं होतं ते. त्या फुटेजमध्ये मारेकऱ्यांचे चेहरे अगदी स्पष्ट दिसत होते. पोलिसांनी तांत्रिक तपासाची आणि मोबाईल लोकेशनची जोड दिली. लोकेशन लातूरमध्ये दाखवत होतं. आता वेळ घालून चालणार नव्हतं, कारण मारेकरी आणखी लांब पळून जाण्याची शक्यता होती. सोलापूर पोलिसांनी लातूर पोलिसांशी संपर्क साधला आणि अवघ्या सहा तासात या तिघांच्या मुसक्या आवळल्या. आफताब, यशराज आणि वैभव या तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं तेव्हा त्यांच्याकडे लुटीचा काही मालही सापडला. ज्या वेगानं पोलिसांनी हा तपास लावला त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. पोलिसांनी सांगितलं की हा तपास कोणत्याही फिल्मी स्क्रिप्टपेक्षा कमी नव्हता. एकशे तीस किलोमीटरचा पाठलाग आणि साठ कॅमेऱ्यांचं जाळं यातून आरोपींची सुटका होणं अशक्य होतं. पकडल्यानंतर आरोपींनी आपल्या गुन्ह्याची कबुली केली, पण त्यांच्या चेहऱ्यावर पश्चातापाचा लवलेशही नव्हता. या हत्येनंतर सोलापूरमध्ये अफवांचं पीक आलं होतं. आयुब हे निवडणुकीची तयारी करत असल्यानं ही हत्या राजकीय वैमनस्यातून झाली असावी असा अंदाज लावला जात होता. मात्र पोलीस आयुक्त यस कुमार यांनी सांगितलं की हत्या केवळ आणि केवळ संपत्तीच्या लोभातून झाली, यात कोणताही राजकीय कोण नाही. आफताबच्या फक्त आयुब यांच्या सोन्यावर डल्ला मारायचा होता. मैत्रीचा मुखवटा घालून त्यानं हा घात केला. माणसाचा लोभ कसा थराला जाऊ शकतो याचं हे एक जवळीकच उदाहरण आहे. आता पोलिसांसमोर एक वेगळाच प्रश्न उभा राहिला. आयुब यांच्याकडे असलेले ते किलोभर सोनं नक्कीच खरं होतं की खोटं? आरोपींनी जे दागिने चोरले त्याची किंमत किती आहे याची पडताळणी आता सोनाराकडून केली जाते. आणि एकदा अशा घटनांमध्ये सोनं नकली निघतं, पण त्या सोन्याच्या मोहापायी एका माणसाचा बळी जातो. आयुब यांच्या बाबतीतही तेच घडलं का, हा तपासाचा भाग आहे. पण या हत्येमुळे एका तृतीयपंथीच्या सन्मानानं जगण्याचा आणि लोकशाही सहभागी होण्याचा मार्ग कायमचाच खुंटला.
या घटनेनं तृतीयपंथी समुदायामध्ये भीतीचं आणि संतापाचं वातावरण. आयुब सय्यद हे आपल्या समुदायासाठी एक आधार होते. ते राजकारणात येऊन आपल्या लोकांचे प्रश्न मांडू इच्छित होते, पण समाजात वावरताना स्वतःची सुरक्षा किती महत्त्वाची आहे या घटनेतून पुन्हा एकदा समोर आले. मोठ्या प्रमाणात सोनं परिधान करणं किंवा संपत्तीचं प्रदर्शन करणं कसं धोक्याचं ठरू शकतं हे या कृत्य हत्येनं दाखवून दिलंय. आयुब यांची चूक फक्त इतकीच होती की त्यांनी एका चुकीच्या माणसावर विश्वास ठेवला. आरोपी अफताब, यशराज आणि वैभव यांना एकतीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलीस आता या घटनेची अधिक सखोल चौकशी करतात. हत्येसाठी वापरलेली हत्यारं, चोरलेला माल आणि या कटात आणखीन कोणाचा हात आहे का याचा शोध घेतला जातोय. सरत्या वर्षाला निरोप देताना सोलापूरकरांच्या मनात या हत्येच्या आठवणीनं एक चकता लावून दिलाय. एका बाजूला पोलिसांच्या तत्परतेचं कौतुक होतंय तर दुसरीकडे माणुसकी हरवत चालल्याची खंत व्यक्त केली जाते. मंडळी, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.